नमस्कार. एक संवेदनशील, कर्तव्यनिष्ठ आणि जनसेवेसाठी वाहून घेतलेल्या तरुण निर्भया डॉक्टरने आत्महत्येसारखं पाऊल उचलावं ही अत्यंत क्लेशदायक अशी बाब आहे. ही घटना केवळ त्यांच्या कुटुंबासाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी आणि विशेषतः महिलांसाठी अतिशय वेदनादायक आणि मनाला चटका लावणारी आहे. सरकार म्हणून आम्ही या प्रकरणाची दखल अत्यंत गांभीर्याने घेतली आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी स्वतः सातारा पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधून दोन्ही आरोपींवर तातडीने आणि कठोर कारवाईचे निर्देश दिले, त्यांना सस्पेंड सुद्धा केले. परिणामी PSI Gopal Badane आणि कर्मचारी प्रशांत बनकर यांच्यावर बलात्कार आणि आत्महत्येला प्रवृत्त केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले. पुण्यातून प्रशांत बनकरला पोलिसांनी अटक केली आणि बदाणेचा देखील पोलिसांची विशेष पथकं ही त्या ठिकाणी शोध घेत आहेत. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपाचा संशय व्यक्त केला आहे आणि याच्यात काही स्थानिक नेते आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नावं चर्चेत आहेत. पण मी तुम्हाला स्पष्ट सांगते, या प्रकरणात कोणालाही वाचवलं जाणार नाही आणि कोणावरही अन्याय होणार नाही. तपास पूर्णपणे निष्पक्ष, पारदर्शक आणि तथ्याधारित राहील. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरजी यांनी देखील आरोग्य उपसंचालक पुणे यांच्या नेतृत्वाखालची टीम घटनास्थळी पाठवली आहे. हॉस्पिटलच्या संचालकांना सखोल चौकशीचे आदेश देण्यात आले. निर्भया डॉक्टर यांनी यापूर्वी काही तक्रार केली होती का आणि असल्यास त्यावर कार्यवाही का झाली नाही, या सर्व मुद्द्यांची सखोल चौकशी केली जाईल. सर्वात खंतजनक बाब म्हणजे काही विरोधी पक्षनेते आणि काही माध्यम प्रतिनिधी या अतिशय संवेदनशील आणि प्रकरणावरही निर्लज्जपणे राजकारण करतायत. सुप्रीम कोर्टाच्या स्पष्ट आदेशानुसार अशा प्रकरणात जात, धर्म, पीडितेचा तिचा चेहरा सुद्धा उघड करायचा नसतो. इतकी महत्त्वाची गोष्ट दुर्लक्षित केली जाते, हे खरंच दुर्दैव आहे. संवेदनशीलता आणि जबाबदारी या राजकारणापेक्षा आणि बातमीपेक्षा मोठ्या आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. या निर्भया डॉक्टरला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. दोषींना कायद्याच्या कचाट्यात आणून कठोरात कठोर शिक्षा होणारच, हा देवाभाऊंचा शब्द आहे. पोलिसांचा अधिकचा तपास सुरू आहे. CDR असतील, व्हॉट्सॲप असतील, रिट्राईव्ह करायचं काम सुरू आहे. त्यामुळे यातून कुणीही सुटणार नाही. या घटनेतून अजून एक गोष्ट पुन्हा अधोरेखित करणे, ती म्हणजे कार्यस्थळी काम करण्याच्या ठिकाणी लैंगिक छळवणुकीपासून महिलांचं रक्षण करणारा विशाखा कायदा, सेक्शुअल हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस, अधिक प्रभावी आणि कडक करणं काळाची गरज आहे. यापूर्वी सुद्धा या विषयावरती विधान परिषदेत मी मागणी केली होती आणि त्यानंतर कामगार मंत्री आकाशजी फुंडकर यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात विशेष बैठक मंत्रालयात पार पडली. खाजगी असो किंवा सरकारी आस्थापनेत या कायद्याची अंमलबजावणी व्हायलाच हवी, कारण प्रत्येक महिलेला सुरक्षित कार्यस्थळ आणि न्यायाचा विश्वास मिळणं हे सरकारचं आणि समाजाचं दोघांचंही कर्तव्य आहे. आणि मला विश्वास आहे की देवाभाऊ याबाबत लवकरात लवकर निर्णय घेतील, ही अंमलबजावणी प्रभावी करतील. हीच निर्भया डॉक्टरसाठी खरी श्रद्धांजली असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.